अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगले ज्या स्वामी महाराज पूर्ण करू. आता सध्या पितृपंधरवडा, महालय श्राद्ध, त्याचबरोबर आपण ज्याला आपण नेहमी महत्त्व असतं ह्या पितृपंधरवाड्याला ते सुरू झालेलं आहे. ह्या पितृपंधरवाड्यामध्ये कोणत्या गोष्टी करायला पाहिजे, खास करून त्या दिवशी का ज्या दिवशी आपल्या घरात पितृश्राद्ध घातलं जातं त्या दिवशी कोणत्या गोष्टी करायलाच पाहिजे, त्या काय असतात. तर आपण आपल्या पितरांसाठी रोज दिवा लावायचा असतो, संध्याकाळी इथे एक दिवा लावायचा असतो. या संदर्भातली संपूर्ण माहिती देणार आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा. आता सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यावर जेव्हा आपली अंघोळ होते आणि अंघोळ झाल्यानंतर आपण जेव्हा आपण पितृंच्या म्हणजे दक्षिणेकडे डो तोंड करून आपल्याला डोकं टेकून पाया पडायचं असतं. त्याचबरोबर डोकं टेकून पाया पडल्यावर आपल्या नित्यसेवेमध्ये पितृसूक्त, पितृबाह्य सूक्त म्हणून दिलेलं आहे, ते पठण करायचं आहे. घरातील रोज एका व्यक्तीने तरी कर म्हणजे मोठ्या आपल्या म्हणतो ना आपण करती व्यक्ती असते तिनं हे पठण करायचं असतं. आणि जे आपण त्यासाठी जे बसायला आसन घेतो ते आसन आणि आपल्या देवासाठी देवपूजेसाठी जे बसण्यासाठी आसन असतं ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते वेगळं असावं, हे वेगळं पाहिजे. त्यानंतर ते आसन व्यवस्थित गुंडाळून अशा ठिकाणी ठेवायचं का जिथे कुणाचाही हात लागला जाणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं आहे. ते ठेवून झाल्यानंतर हातपाय धुवायचे आणि मग आपली देवपूजा करायची. सकाळी सूर्यनारायणाला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. बघा, अर्घ्य देताना तर तांब्याचा तांब्या असतो त्यामध्ये आपण पाणी घेतो, त्यामध्ये आपल्याला थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि सूर्यनारायणाला त्याचा अर्घ्य द्यायचं. लक्षात ठेवा, आपण जेव्हा सूर्यनारायणाला पा आपण अर्घ्य देणार त्यावेळेस आपल्या मनात ही म्हणजे आपण हे अर्घ्य आपल्या पितृंना सद्गती लाभावी, त्यांना मुक्ती मिळावी, त्यांना मोक्ष मिळावा, त्यांची त्यांना प्रगती व्हावी, त्यांच्या उन्नतीसाठी आपल्याला हे अर्घ्य द्यायचं असतं. हा मनात विचार करून आपल्याला ते अर्घ्य द्यायचं आहे आणि सूर्यनारायणाला प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की ताई आम्हाला पितृदोष नाहीये किंवा आमचे सासू सासरे आहेत ते करतात. खरं सांगू का, पितृदोष असो किंवा नसो आपल्याला तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला पितरांसाठी केलेलं कधीही वाया जात नाही. बघा, खास करून महिलांसाठी काय आहे की माझी सासू आहे मग त्या बघतील, सोडून जबाबदारी मोकळी होतात. पण आपल्याला आपल्या माहेरचा पितृदोष असतो, यासाठी आपल्याला आपण जेवढं पितरांसाठी करू ना तेवढं खूप चांगलं असतं. बघा, आता आपल्याला कोणती एखादी गोष्ट मिळावी म्हणून पितरांची सेवा करायची का? अजिबात नाही. पितरांची सेवा ही पितरांना सद्गती मिळण्यासाठी करायची असते. बघा, जेव्हा आपण पितरांची सेवा करतो ना तेव्हा आपल्या आपली म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही, पण जेव्हा पित्र आपल्याला भरभरून देत असतात, कारण की त्यांना जेव्हा सद्गतीसाठी आपण प्रयत्न करीत असतो, त्यांच्यासाठी सेवा करीत असतो, चांगले कर्म करीत असतो, पुण्यकर्म करीत असतो, दानधर्म करीत असतो, सगळं पित्रांपर्यंत जात असतं. एकदा तरी तुम्ही आता एकदा महादेवाच्या मंदिरात ह्या पंधरा दिवसांमध्ये जायचं आहे. आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी येतो, त्यानंतर तुम्ही ही सेवा कधी पण चालू करू शकता, जे तुम्हाला मी सांगत आहे ते. तर ती तुम्ही पित्रांसाठी जी पितृबाह्य सूक्त आहे ते तुम्ही तिथून पुढे, म्हणजे आता ज्यांना माहिती आहे त्यांना ठीक आहे, ज्यांना माहिती नाही त्यांनी तिथून पुढे वाचन केलं तरी चालेल. एकदा तरी ह्या पितृपंधरवाड्यामध्ये आपण महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. बघा, आपण पित्रांसाठी तीळ हे अतिशय महत्त्वाचे ठरले जातात, यासाठी तिळाचा वापर हा खूप जास्त महत्त्वाचा. श्रावण महिन्यामध्ये बघा महादेवाच्या अभिषेकाला खूप महत्त्व आहे. तसंच पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याला जेव्हा जमेल तेव्हा शिवस्तुती आहे, शिवमहिम्न आहे, आपल्याला शिवकवच आहे, तुम्ही रुद्र, तुम्हाला जेवढी जमेल तेवढी महादेवाच्या शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे, कारण की याच्यामुळे प्रखर पितृदोष सुद्धा कमी होतो. ह्या दिवसांमध्ये पितृपंधरवाड्यामध्ये तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करायचं आहे. श्रीमद भागवत ग्रंथ बऱ्याच सेवेकरांना माहिती आहे, तरीही मी तुम्हाला सांगते, तुम्ही नित्य तुम्हाला केंद्रामध्ये हा ग्रंथ मिळून जाईल. हा साधारणतः एक ते दीड तासापर्यंत हा सेवा करण्यासाठी या सेवेसाठी लागतात. याची सेवा खूप चांगली आहे, प्रखर आहे. ही उदी फक्त आपल्याला आपल्या घरात किंवा खाण्यापिण्यात आपल्याला ही वापरायची नाही, ही सेपरेट ठेवायची आणि घरात आपल्याला फुंकून द्यायची आहे. लक्षात ठेवा, हे सगळं झाल्यानंतर आपण जेव्हा पितृंसाठी सेवा करतो त्याचबरोबर महादेवाच्या शिवलिंगावर तुम्हाला जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा तुम्ही प्रदोष काळी जायचं आहे आणि आपण जे काळे तीळ असतात ते अर्पण करायचे आहेत आणि पितृंना सद्गती मिळावी ह्यासाठी प्रार्थना करायची आहे. ह्या दिवसामध्ये बघा खूप ठिकाणी असं होतं का दत्तधामामध्ये आपण अजूनही भरपूर सेवेकरी ह्या दिवशी दान धर्म करीत असतात. ज्या वेळेस, कारण की आपल्याला आपण म्हणतो ना, आपल्याकडे काही जे मिळालेलं आहे उत्पन्न, आपण कोणीच नाही हो, जे आपल्याला आपले पित्र देतात, म्हणजे आपले पूर्वजांमुळे आपण आहोत, मी तरी म्हणेल, कारण की हे शाश्वत सत्य आहे. तुमच्या मागे पितृदोष आहे की नाही, पण आपल्या पूर्वजांमुळे, आपल्या आईवडिलांमुळे, त्यांच्या आईवडिलांमुळे आपण इथे आहोत आणि त्यामुळे जर आपण चांगले दिवस बघत आहोत तर लक्षात ठेवा, आपल्याला जे उत्पन्न मिळतं त्यातला एक दहा टक्के भाग आपल्याला हा दान करावा लागतो. दत्तधामामध्ये ह्या पितृपंधरवाड्यामध्ये भयंकर प्रमाणामध्ये खूप जास्त प्रमाणात लोक हे अन्नदानाचं महत्त्व देत असतात. दत्तधामात अन्नदान का करावं, तर असं असतं की कलियुगामध्ये साक्षात ब्रह्म म्हणजे ब्रह्मांड नायक जे कोणी आहे, जे भूत पिशाच करणी बाधा जे आहेत, जे पितरांना तृप्ती देणारे आहेत, जे पितरांना मोक्ष देणारे आहेत आणि ज्या देवतांची सेवा केल्यानंतर आपल्याला लवकरात लवकर म्हणजे ज्या पितृदोषापासून, वास्तुदोषापासून, ज्या दोषांपासून ते त्रिदोषांपासून जो त्रास कमी होतो तर ते फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराज आहेत. म्हणून दत्तधामामध्ये सुद्धा अन्नदानाला जास्त महत्त्व आहे. तुम्हाला जेवढं शक्य असेल, तुम्हाला जर काही माहिती असेल तर त्यामध्ये पण तुम्ही दत्त अन्नदान करू शकता किंवा गरजू व्यक्तींना सुद्धा यामध्ये दान दिलं जातं. त्याबरोबर आपण जेव्हा आपण जेव्हा ना दान आपण आता पितृश्राद्ध आहे त्या दिवशी आपल्या घरात काय काय झालं पाहिजे बघा. पितृश्राद्धाच्या दिवशी अर्थात आपल्या घरात म्हणजे बघा पितृपंधरवाड्यात ही गोष्ट केली तर चांगलंच आहे, पण पितृश्राद्धाच्या दिवशी आपल्याला ही गोष्ट करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं सूर्यनारायणाला पाणी देणं. आपल्या घरात देवघरात जो तांब्या ठेवलेला असतो, जो छोटासा तांब्या असेल, पेला असेल, देव देवघरात भरून ठेवलेला असतो देवांसाठी, ते पाणी घ्यायचं, उंबरठ्यावर शिंपडायचं. असं म्हणतात ह्या पितृपंधरवाड्यामध्ये पितृ ना पितृ म्हणजे आपल्या घरी येत असतात, त्या आपल्याकडून आपण त्यांच्यासाठी काय काय करतो, त्यांचं स्मरण आहे का नाही, त्यांना त्यांच्यासाठी काय काय दानधर्म करतो, काय काय पुण्यकर्म करतो. म्हणजे बघा माणसाचं ह्या गोष्टी खूप बघितल्या जातात. पितृसुद्धा आपले बघत असतात की तुम्ही चांगल्या कोणत्या गोष्टी करतात, पितृंसाठी काय काय करतात. त्याचबरोबर ह्या ह्या गोष्टी करायच्या. म्हणजे पितृ असं म्हणतात की उंबरठ्याच्या तिथे आलेले असतात, म्हणून आपल्याला उंबरठ्यावर पाणी शिंपडायचं, त्याच्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकायची, पाणी शिंपडून ते स्वच्छ पुसून घ्यायचं. घरातला करता व्यक्ती करती स्त्री घराच्या बाहेर जाण्याच्या अगोदर हे करायचं आहे. तुमच्या घरात सासू सासरे आहे ते करतात ती गोष्ट वेगळी, पण ही आपल्या सर्वांना करायचं आहे. याच्यात कोणीच नाही असं की सगळ्यांनाच करावं लागतं. यानंतर येतं आपल्या घरात जे पितृ श्राद्ध असतं त्या दिवशी म्हणजे आपण रोज पंधरा दिवस तर करायचंच आहे, पण ज्या दिवशी आहे त्या दिवशी सुद्धा ह्या दिवशी पितृबाह्य सूक्ताचं आपल्याला ह्या दिवशी हवन करायचं आहे. आता हवन हवन कसं करायचं, नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे. एक चमचा काळे तीळ आणि एक चमचा शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आणि त्याच्यात आपण ते पितृबाह्य सूक्ताचं हवन करायचं. हवन करताना स्वाहा म्हणायचं नाही, आपण हवन करताना स्वाहा म्हणतो, आपण हवन करताना स्वधा म्हणायचं. जी ओवी असते, जी रुची असते, एक एक आहे दोन आहे, त्या एक झालं का लगेच आपल्याला स्वधा म्हणायचं आणि ते टाकायचं. छोटीशी गौरी घ्यायची, ती आपल्याला याने कापुराने पेटवायची आणि त्यानंतर आपल्याला असं हवन करायचं. ते संपूर्णपणे काळे तीळ खाली उडतात, ते खाली उडालेले काळे तीळ असतात ते व्यवस्थित गोळा करायचे आणि ते व्यवस्थित हे करून ते संपूर्णपणे अग्नी शांत झाल्यानंतर मग ते आपल्याला ते आपल्या एखाद्या समजा डस्टबिन असेल डस्टबिनमध्ये टाका किंवा अशा ठिकाणी टाका जिथे पायंदळी पडली नाही पाहिजे. आपण सूर्यनारायणाला अर्घ्य देतो त्याच वेळेस काळे तीळ असतात, ते पायंदळी पडणार नाही अशी काळजी घ्या. काळ्या तिळाला पंधरा पितृवाड्यामध्ये महालया श्राद्धामध्ये खूप महत्त्व आहे. ते पितरांना म्हणजे पितरांच्या सेवेसाठी वापरले जातात, हे सगळ्यांना माहिती आहे. हे झाल्यानंतर ह्या दिवशी जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं दान करा. आपल्या घरातली व्यक्ती बघा, आता कोणी पायजमा शर्ट घालतात पहिले माणसं, कोणी शर्ट घालतात किंवा धोतर घालतात, त्या पद्धतीने आपण त्या दिवशी दान द्यायला करा. एखादी सवाष्णी असते, जशी आता नवमीला घातले जाते जेव, जी सवाशीण गेलेली असते तिच्यासाठी आपण दान म्हणून साडी दान करा, तिच्यासाठी अन्न द्या. आपण शिधा देऊ शकतो, कोरडा शिधा. कोरडा शिधा देताना एक वेळेस समोरच्याच्या घरातलं अन्न शिजल्या जाईल अशा पद्धतीने आपल्याला कोरडा शिधा द्यायचा आहे. तुम्ही दत्तधामामध्ये ह्या दिवशी अन्नदान करायचं आहे. दत्तधामामध्ये मला जर शक्य झालं ना तुम्हाला मी स्कॅनर किंवा ते असतं ना ते तुम्हाला याच्यात मी लावून देईल. ते माऊलींच्या कृपेने तुम्हाला सगळ्यांपर्यंत हे सगळ्यांपर्यंत ही सेवा ही जाईल आणि सगळ्यांच्या म्हणजे माऊलींच्या कृपेने सगळ्यांकडून ही पितृंसाठी आपल्याकडून दान धर्म दिला जातो. आणि हा देवाच बघा, सर्व पितृ अमावस्याला सगळेच जण दान करणार आहेत, पण आपले ज्या दिवशी तिथी आहे त्या दिवशी आपल्याला हे दान द्यायचंच आहे. या आपल्या पितृपंधरवाड्यामध्ये खरं तर आपल्याला रोज आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला मोहरीच्या तेलाचा म्हणजे किंवा तो तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे तो दक्षिणेकडे तोंड करून. बघा पाण्यापाशी पाण्यापाशी पण आणि आपल्या घरात जिथं पाणी असतं बघा ते पाण्यापाशी ना आपल्याला पाण्याचं ठिकाण असतं, आपण म्हणतो ना प्यायचं पाणी वगैरे असतं, तिथे आपल्याला ना एक तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तिळाच्या किंवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा लावला तरी चालेल, कारण की हा दिवा जेव्हा लावतो तेव्हा ते पितरांच्या स्मरणार्थ असतं आणि आपण पितृ आपल्यासाठी खूप काही करतात. तो दिवा लावायचा. त्याचबरोबर बघा आता आपण नेहमी म्हणतो नदीच्या काठी वगैरे तुम्ही कधी गेलात तर तिथे पण आपण पितरांसाठी दिवा लावला जातो, त्यांचं स्मरण करून त्या दिव्यामध्ये आपल्या घराच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर सुद्धा रोज संध्याकाळी दिवा लावायचा आहे. बघा रोज हा दिवा दक्षिणेकडे तोंड करायचं, त्याच्यामध्ये आता हा त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आणि मग तो दिवा लावायचा. तो पितृंच्या स्मरणार्थ, आपण जी पितृ पंधरवाड्यात सेवा करतो ना ती सगळी काही पितृंच्या स्मरणार्थ असते. म्हणून जे काही सेवा आहे, जी काही मनोभावे आहे ती सगळी पितरांसाठी करायची आहे. आपल्याला आपल्या पूर्वजांमुळे आपल्याला खूप काही चांगलं मिळालं आहे, खूप चांगलं आयुष्य मिळालेलं आहे. स्वामींच्या कृपेने आपल्याला पितरांची सेवा कशी करायची हे जर समजत आहे तर आपल्याला त्यांच्यासाठी सेवा, त्यांच्यासाठी दान धर्म, पुण्यकर्म हे करत राहायचं आहे, करत राहायचं आहे. आपली किती चांगली परिस्थिती असो, पितृदोष असो वा नसो, हे करायचंच आहे. हे आपलं कर्तव्य आहे. एक लक्षात ठेवा, आपण जिवंत माणसाला जोपर्यंत आहे तोपर्यंत खाऊ घालतो, पण तो जेव्हा त्याला स म्हणजे पुढच्या तो प याच्यासाठी जातो त्या सोळा कर्मांमध्ये, तर त्यानंतर आपलं एक काम असतं की तो त्याच्यासाठी जे काही गोष्टी असतात त्या करायच्या असतात. ज्या पितृपंधरवाड्यात असतात त्या दिवशी ते व्यक्तीला म्हणजे पितृश्राद्ध आल्यावर त्या व्यक्तीला तसं जेवायला द्यायचं असतं भरपूर काही. आता आगारी देत असतात आमच्या गावाकडे, असं पद्धत असते का आगारी देण्याची पद्धत असते. सकाळी तुम्ही जेव्हा पितृ सुक्त बाह्य सुक्त म्हणतात, ज्या दिवशी श्राद्ध असतं त्या दिवशी, त्याच दिवशी आपण लवकरात लवकर पहिल्या माणसांना लवकर जेवणाची सवय असते. पण आता बारा ते साडेबारा ह्या दरम्यान आपल्याला भात शिजवायचा, थोडंसं अन्न शिजवायचं आणि ते आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचं जिथे कुणाचाही पाय पडणार नाही, पण कमीत कमी कावळा, पशुपक्षी असे येऊन खाऊन जातील.
लक्षात ठेवा. आणि ह्या हा पण जो नैवेद्य असतो ना भात, त्याच्यावर थोडीशी तीळ, थोडंसं तूप किंवा दही हे ना आपल्याला समोर दक्षिणेकडे तोंड करायचं, तोंड तोंड करून बसायचं, त्याच्यावर महामृत्युंजय मंत्राची एक माळ जपायची. तो जेव्हा गुरुमणी येतो ना, संपूर्ण माळ जपल्यानंतर घरातील एका व्यक्तीने तरी हे करा, एक माळ जपल्यानंतर जेव्हा गुरुमणी येतो त्या गुरुमणी आपल्याला तो भाताला स्पर्श करायचा. ही सेवा पित्रांसाठी आहे म्हणून तो भाताला स्पर्श करायचा आहे. याच्यामुळे तुम्हाला म्हणजे तुमच्या आयुष्यात तुम्हाला पितृदोषाचा किती त्रास असला ना खूप कमी होतो. म्हणजे आपण जेव्हा पितरांना सद्गती देण्यासाठी खूप काही काही करत असतो ना, त्यामुळे खूप चांगलं त्यांना एक आनंद होतो की ह्या यांना आमची आठवण आहे, यांना आमचं स्मरण आहे. गावाकडे कसं होतं, आपण जेव्हा एखादं पितृश्राद्ध असलं की त्यामध्ये ना बरेच लोक आहे ना जेवायला जायचे, पण आता आहे ना शहरामध्ये झालं किंवा आता कुठेही कोणीही जात नाही जेवायला, पितृश्राद्धमध्ये जेवायला म्हणजे कोणी जेवायला जात नाही. मग अशा वेळेस तुम्हाला जेवढं जास्तीत जास्त ह्या पितृपंधरवाड्यामध्ये त्या दिवशी ज्या दिवशी आपलं श्राद्ध आहे, पित श्राद्ध तिथी आहे, त्या दिवशी आपल्याला कमीत कमी आपल्या घरातून एखादी व्यक्ती जेवून गेली पाहिजे. ह्या पितृपंधरवाड्यातनं एकदा तरी आपल्या घरातनं एखादी व्यक्ती जेवून गेली पाहिजे, असं करायचं आहे. लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपल्या जे काही तुम्ही सेवा करतात, जे काही तुम्ही पितरांसाठी हे करतात ते पितरांपर्यंत पोहोचत असते आणि ते बघत असतात. जसं की पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे, उंबरठ्यापाशी दिवा लावायचा आहे आणि आपल्या पाण्याच्या जवळ एक दिवा लावायचा आहे. यांच पितरांचा वास ह्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात असतो. आणि त्याचबरोबर चांगल्या ग्रंथांचं वाचन करायचं आहे. भगवत ग्रंथ आहे, तुळशीला दिवा लावायचा आहे. तुळशीला दिवा लावून आपल्याला तिथं ओम नमो भगवते नारा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत आपल्याला तिथे प्र तुळशीला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. असं त्याचबरोबर जेव्हा आपण पिंपळाला जेव्हा दिवा लावू तेव्हा सुद्धा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत आपल्याला दिवा लावून मंत्र म्हणत तिथे सुद्धा आपल्याला तिथे पूजा करायची आहे. बघा, पूजा करायची काय म्हणजे फक्त दिवा लावायचा आणि एक प्रदक्षिणा करायची. हे झाल्या ह्या सगळ्या गोष्टी पितृपंधरवाड्यात केल्या जातात. यानंतरची जी काही माहिती आहे ती आपण नंतर बघूच, पण आत्तापुरतं इतकं झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.